बँकेच्या ताब्यातील मालमत्तेतून सामान बाहेर काढण्यासाठी कर्जदाराने विरोध करत SBI बँकेच्या महिला व्यवस्थापकास शिवीगाळ करत लोटालाटी करून शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी Kannad शहर पोलीस ठाण्यात तिघा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार SBI बँकेच्या ताब्यातील जप्त करण्यात आलेली एक दुमजली मालमत्ता प्लॉट क्रमांक 3, सर्वे क्रमांक 39/6, विवेकानंद नगर, Kannad ही त्यांनी कायदेशीर प्रक्रियेनंतर जुलै 2025मध्ये ई लिलावाद्वारे विक्रीस ठेवलेली होती. ही मालमत्ता डॉक्टर अमोल अकोलकर यांनी खरेदी केली. गुरुवार तारीख 7 रोजी 10:15 वाजेच्या सुमारास श्रीमती दीपा कुलकर्णी या त्यांच्या खाजगी वाहन चालकासह सदर ठिकाणी पोहोचल्या. त्यांनी इमारतीला लावलेले कुलूप उघडण्याचा प्रयत्न करत असताना कर्जदार असलेल्या मीराबाई तायडे, सोपान तायडे व पंकजा तायडे हे अचानक घटनास्थळी येऊन त्यांनी मोठ्या आवाजात विरोध दर्शवला. तुम्ही 40 लाखांची लाच घेऊन ही इमारत 30 लाखांना विकलीत, असा आरोप करत त्यांनी बँक अधिकाऱ्यांना लोटलाट केली. त्यावेळी पंकजा तायडे यांनी स्वतःच्या सोबत आणलेले कुलूप परत लावून सामान काढण्यास विरोध केला. मीराबाई तायडे यांनी शिवीगाळ करत अधिकाऱ्यांना अपमानित केले. शासकीय कर्तव्यास अडथळा आणत घटनास्थळी गोंधळ निर्माण करण्यात आला. या प्रकरणात दीपा कुलकर्णी, SBI bank वसुली अधिकारी यांच्या फिर्यादीनुसार पंकजा पुरुषोत्तम तायडे, मीराबाई सोपान तायडे, सोपान शेकू तायडे यांच्याविरुद्ध Kannad शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर प्रकरणाचा पुढील तपास फौजदार नासेर पठाण हे करीत आहेत. प्रशांत पाटील, मी मराठी न्यूज, Kannad.